जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे Sneha. मी माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत गवारची भाजी कशी बनवायची ती. झटपट बनणारी अशी ही भाजी आहे. माझ्या पद्धतीत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आंबट, गोड, तिखट अशी ही भाजी बनणार आहे. चला मग पाहूया आपण गवारची भाजी कशी बनवायची ती.
इथे मी पाव किलो इतकी गवार घेतलेली आहे. या गवारीला मी इथे एका गवारीचे तीन भाग केलेत, पण आपल्याला हवे तर आपण एका गवारीचे दोन भाग करू शकता. इथे आपल्याला ही गवार आता फ्राय करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी कढई घेतली आहे. कढईत तेल टाकून आपल्याला ही गवार आता फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याला जास्त फ्राय नाही करायचे, थोडीफारच त्याला भाजायचे आहे गवाराला. आपली गवार इथे भाजेपर्यंत आपण या भाजीचा मसाला तयार करून घेऊया. तोपर्यंत आपली ही गवार मंद गॅसेवरती भाजू देऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छोट्या दोन वाट्या इतक्या सुकं खोबरं घेतलेलं आहे. चार ते पाच अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ही एका वाटीमध्ये थोडेसे धणे, सफेद तीळ आणि जिरं घेतलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि हे वाटण आता आपण वाटून घेणार आहोत. इथे आपलं वाटण हे तयार झालेले आहे. तिथे आपले गवारही फ्राय झालेले आहे. आता ह्या गवारीला आपण काढून घेऊया. तुम्हाला हवी असेल तर ही गवार तुम्ही वाफेवरही शिजवू शकता, म्हणजे पटकन अशी आपली भाजी रेडी होईल. ज्या का गवार आपण जी फ्राय केलेली त्याच कढईत मी कांदा टाकलेला आहे. एक असा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ही कढई धुवूनही घेऊ शकता, पण याच्यामध्ये तेल होतं म्हणून मी हीच कढई वापरली. ह्याच्यात पाच ते सहा असे कढीपत्ते घेतले. वरून आता थोडंसं जिरं टाकणार आहोत. जिरं ही मी एक चमचाच घेतलेला आहे, कारण आपल्या वाटणामध्ये आधीच आपण टाकलेलं होतं. आता ह्या फोडणीला आपण चांगलं दोन ते तीन मिनटं भाजू देऊया.
आता जे काय आपलं वाटण आपण केलेलं होतं ते वाटण आता आपण वरून टाकणार आहोत. जर तुम्हाला टॉमॅटो जर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी माझ्या भाजीमध्ये टॉमॅटो टाकलेला नाही आहे, कारण नाही आपल्याला आता पुढे दही टाकायचे आहे, त्याच्यामुळे मी टॉमॅटो आता टाकत नाही आहे. जे वाटण आता आपण केलेलं ते वाटण पण आपण आता फ्राय करून घेऊया कांद्यासकट. चांगलं ह्याला भाजूया दोन तीन मिनटं. जोपर्यंत आपला मसाला हा चांगला परतत नाही तोपर्यंत भाजीला चव येत नाही. एक चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा मी गरम मसाला घेतला आहे, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा इतकी हळद घेतलेली आहे. आता आपल्याला हे मसाल्यासकट सगळं भाजून काढायचं आहे. पटकन अशी बनणारी ही रेसिपी आहे. जर तुम्ही गवारची भाजी ही आधीच निवडून ठेवलात, या आधी शिजून वगैरे ठेवली का पटकन पाच ते दहा मिनिटात बनणारी अशी ही रेसिपी आहे. आपल्याला मसाला हा चांगला परतवायचा आहे. जसा आपला मसाला चांगला तेलामध्ये भाजून निघेल तरच आपल्या भाजीला ही चव चांगली लागणार आहे. नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, कोणतीही भाजी बनवा पण मसाला हा खूप उत्तमरित्या तुम्ही भाजून काढा तेलामध्ये. उशीर झाला तरी चालेल, पण पाच ते सात मिनिटं मसाल्याला आपण चांगलं तेलामध्ये भाजूनच काढा, त्याशिवाय आपल्या भाजीला या कालवणाला चव येणार नाही. इथे आपला मसाला हा चांगला भाजून निघालेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी इतकी दही टाकणार आहे. ही छोटी वाटी इतकी दही मी घेतलेली आहे. जर तुम्हाला स्किप करायची असेल दही तर स्किप करू शकता, पण ही मी माझ्या पद्धतीमध्ये तुम्हाला दाखवते भाजी. दही टाकून अगदी उत्तम पद्धतीमध्ये ही भाजी आणि चवदार अशी चांगली लागते. तुम्ही करून बघा, दही टाकून मस्त बनते ही भाजी. आता तुम्ही आपल्या हा जो मसाल्याचा कलर आहे तो बघू शकता, असं उत्तमरित्या आलेला आहे आणि छान खायलाही छान लागलेली भाजी पाहू शकता तुम्ही. आता ह्याला ह्यालाही आपल्याला दोन ते तीन मिनटं असेच सोडून द्यायचं आहे भाजण्यासाठी. मी मगाशीच सांगितलं, जेवढं तुम्ही मसाल्याला भाजाल तेवढं आपली भाजी चांगली बनणार आहे. ही वरून मी गवार टाकलेली आहे, आता जी फ्राय केलेली आहे.
आपली भाजी ही फ्राय करण्यामध्येच चाळीस ते पन्नास टक्के अशी शिजलेली असते ती. कारण गवारच्या भाजीला काही तुम्ही वाफेवर पण शिजवलात तरी ती शिजते चांगली. ह्याच्यात मी थोडंसं आता पाणी टाकणार आहे, कारण मसाला खाली लागू नये म्हणून. इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकून आपण ह्याला दोन ते तीन मिनटं असंच ठेवूया. भाजी ही आपण भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला खूप छान लागते. या दुपारच्या डाळ भातीबरोबर
खायला चांगली लागते. प्लस तुम्ही मुलांच्या डब्यामध्येही देऊ शकता, कारण दही टाकल्या कारणाने याचा आंबटपणा लागत नाही एवढा, फक्त एक प्रकारची चव भाजीला येते. दही आपली ताजीच असावी, जास्त एक ते दोन दिवसाची दही नसावी. एक ते दोन दिवसाची जर दही असेल तर त्याला आंबटपणा जास्त असतो. तुम्ही पाहू शकता मी थोडंफारच पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्याला ढाकण ठेवून पाच ते सात मिनटं मंद गॅसेवरती वाफेवरच शिजवायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. इतपत मी आता मला हवी तेवढी मी सुकवली. तुम्हाला जर रस्स्याची भाजी बनवायची असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ठेवू शकता, कारण ऑलमोस्ट आपण ह्याच्यामध्ये थोडंसं वाटण केलेलं होतं, त्याच्यामुळे आपली भाजी पाण्यासारखी बनणार नाही. जर तुम्हाला रस्स्यावाली पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यात पाणी टाकू शकता. इथे आपली ही भाजी रेडी झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. शेंगदाण्याचा कूट हा मी हमनदस्ताने कुटून घेतलेला आहे. हा काय मिक्सरमध्ये मी बारीक केलेला नाही. हमनदस्ताने कुटून घेतल्यावर आपल्या भाजीला जो चव, खायला जे शेंगदाणे दाताखाली येतात, छान लागतात. आपली इथे भाजी रेडी झालेली आहे. आपण आता ही सर्व करूया. भाजी बनताना हा कलर असा असतो आणि आपण सर्व करताना कलर बघा असा झालेला आहे. इथे आपली ही भाजी उत्तमरीत्या अशी तयार झालेली आहे. खायलाही चव याची खूप छान लागत होती. माझ्या पद्धतीमध्ये ही मी भाजी बनवलेली आहे, तुम्ही करून बघा. हा ओल्या नारळाचा किस आहे, थोडासा गार्निशिंगसाठी ठेवला. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भाजी कशी झाली आहे ते. सबस्क्राईब नक्की करा. जय सद्गुरू.